आज आले मी इथे घासाची भाजी न्यायला. तर बघू शकताय रानामध्ये घासाची भाजी करायची आज, कारण की भाजीला काहीच नाही, त्याच्यामुळं घासाची भाजी करणार आहे. चला तर तुम्हाला दाखवते घासाची भाजी. ही अशी घासाची भाजी अशी नुसते याचे हे घ्यायचे असतात. बघू शकता मैत्रिणींनो, खूप छान अशी भाजी लागती. तुम्हाला रेसिपी नक्कीच शेअर करेल, तर नक्की तुम्ही व्हिडिओ बघा. खूप अशी छान मस्त भाजी होते. आणि भाजीला नसलं ना तर आमच्याकडं कायम अशी भाजी होत असते, पण उन्हाळ्यामध्ये खाण्यासाठी खूप गरम असते. पण आज थोडं वातावरण चेंज झालेलं आहे, त्याच्यामुळं आता घेते मी, कारण की उष्ण असतं, घास उष्ण असतो. तर अशीच पटापटा घेते आणि घरी जाऊन त्याच्या काड्या काढते. तर इकडे वांगे लावलेले होते, हे खुरपायचं काम चालू आहे. तर बायका लावलेले आहे, बघू शकता. बरंचसं असं गवत काढलंय बायकांनी. तर वांगी पण असे थोडेसे वाढलेत मस्त. तर कोथिंबीर पण लावलेली आहे याच्यामध्ये, ती पण अशी छान अशी आली आहे, बघू शकता. तर संध्याकाळच्या वेळेस शेतामध्ये खरंच खूप छान वाटतं, मस्त असं वाटतंय. आता माझी चालले भाजी घेऊन घरी. तर इकडे पपईला मस्त अशा पपया आलेल्या आहेत, पण खूप अशा बारीक बारीक आहेत, काही काही पिवळ्या झाल्यात मस्त. आणि इकडच्या थोड्याशा वेगळ्या दिसतात, अशा लांब लांब दिसतात. दोन्ही झाडं अगदी शेजारीच आहे. तर अजून ते वाढत आहे मस्तपैकी. इकडे हा गवती चहा, इकडे हे आंब्याचं झाड. आणि संध्याकाळचे वाजले साडेसहा. तर खरंच खूप छान असं वातावरण झालेलं आहे, बघू शकता. मस्त असं वातावरण झालेलं आहे.
तर आता मी निघाले घरी. पोरांचं चाललंय क्रिकेट खेळायचं काम आणि मला म्हणून राहिले की पटापटा घरी जाय. तर घरी आल्यानंतर ती भाजीचे मस्त असे देठं काढले आणि स्वच्छ अशी भाजी धुवून घेतली. त्याच्यानंतर मिरच्या सा आठ दहा मिरच्या, मीठ आणि शेंगदाणे भाजून घेतले आणि लसूण.
मस्त मिक्सरमध्ये ओबडधोबड वाटायचं आहे. कढाईमध्ये थोडंसं जास्त असं तेल टाकायचं आहे आणि मस्त धुवून घेतलेली भाजी त्याच्यामध्ये टाकून चांगली तेलामध्ये ती आधी परतून घ्यायची. तर खरंच खूप छान अशी भाजी होते, अगदी मेथीच्या भाजीसारखीच मस्त अशी लागते. आणि भाजीला काही नसलं तर अशी भाजी खूप अशी सुंदर अशी लागते. बा तेलामध्ये आता मी ती परतून घेतली आणि मिक्सरमध्ये जो ओबडधोबड मसाला टाकला आहे तो टाकून परत अशी थोडी परतून घ्यायची. तर परतल्यानंतर त्याच्यामध्ये जे मिक्स चं भांडं आहे ते थोडंसं धुवून थोडंसंच पाणी टाकायचं आणि खूप अशी लवकर शिजते भाजी आणि खायला पण खरंच खूप छान अशी लागते. तर आता जवळपास थोडं दहा पंधरा मिनटं तिला झाकण ठेवून शिजून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इकडं भांडे राहिले होते, कारण की आज रानामध्ये बायका होत्या, मी तिकडे गेले होते, तर चहाचे वगैरे भांडे राहिले होते, तर ते आता मी पटापट अशी घासून घेते. इकडे भा भाजी आता होतच आलेली आहे, मस्त अशी शिजलेली आहे. आणि खरंच कुणाच्या इथं जर जवळपास असा घास असला तर कवळ्या घासाची भाजी काढून मस्त अशी तुम्ही ट्राय करून बघा, खूप छान लागते. थोडंसं तेल कमी पडलं, मी त्याच्यामध्ये अजून तेल थोडं ॲड करते आणि थोडं या भाजीला थोडंसं तेल जास्तच लागतं. तर अशा प्रकारे भाजी आता जवळपास झालेलीच आहे. इकडं पीठ मळायला घेतलं आहे आणि रानात गेल्यामुळं आज खरंच खूप उशीर झाला आणि खरंच खूप थकून गेल्यासारखं होतं, त्याच्यामुळे झटपट असा स्वयंपाक करते. निकिताला थोडीशी भाजी दिली आणि झटपट अशा पोळ्या आता करून घेते. ह्या भाजीबरोबर बाजरीची किंवा ज्वारीची भाकर खरंच खूप छान लागते, पण माझ्याकडे आता काही पीठ शिल्लक नाही आहे ते, त्याच्यामुळं मी आता पोळ्याच करते मस्तपैकी. तर आजच्या व्हिडिओची एंडिंग येथेच करू. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब जरूर करा.